रुग्णालयातून दररोज मोठ्या प्रमाणात निर्माण होणाऱ्या जैव वैद्यकीय कचऱ्यामुळे पर्यावरण आणि सामाजिक आरोग्य धोक्यात येत आहे. तसंच संसर्गजन्य आजार पसरण्याची शक्यताही वाढत आहे. या जैव वैद्यकीय कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावण्यासाठी केंद्र सरकारच्या वन आणि पर्यावरण मंत्रालयानं जैव वैद्यकीय कचऱ्याबाबत नवी नियमावली नुकतीच जाहीर केली आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पर्यावरण शास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर संजय जोशी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आता आपण म्हटलं तसं हा जो जैव वैद्यकीय कचरा आहे तो खरंच एक गंभीर समस्या आहे.
हां,
पण नेमका हा जैव वैद्यकीय कचरा म्हणजे काय, म्हणजे कोणत्या कचऱ्याला आपण जैव वैद्यकीय कचरा म्हणायचं ते आधी आपण
नक्कीच. हां, म्हणजे सर्वसामान्यपणे एखादी व्यक्ती जेव्हा आजारी पडते तर साहजिक पहिलं हे असतं की आपण डॉक्टरकडे जाऊन उपचार घ्यावे.
हं. बरोबर.
आणि मग जेव्हा ती व्यक्ती डॉक्टरकडे जाते तर डॉक्टर काही त्यांच्या पातळीवर समजा त्यांना निदान झालं रोगाचं तर ते लगेच तिथल्या इथे उपचार देतील, काही औषधं गोळ्या देतील.
हं. हं.
पण त्यांना जर वाटलं की अधिक काही चाचण्या करणं आवश्यक आहे तर मग ते चाचण्या करायला सांगतील, जशी रक्ताची चाचणी आहे किंवा इतर काही.
हं.
मग ती व्यक्ती जेव्हा त्या पॅथॉलॉजी लॅबमध्ये चाचणी करण्याकरता जाते तिथून ते जैववैद्यकीय कचरा निर्माण व्हायला सुरुवात होते.
हं. सुरू होतं.
मग त्याची पुढची पायरी म्हणजे डॉक्टरांना असं वाटलं की या व्यक्तीला दवाखाना रुग्णालयामध्ये दाखल करणं आवश्यक आहे, कारण पुढचं जी उपचार पद्धती आहे ती तिथे होऊ शकते.
हं. हं. हं.
मग ती व्यक्ती रुग्णालयात जाते साहजिकच आणि तिथे त्यांना दाखल करून घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये मग एखादं ऑपरेशन कर करणं गरजेचं असेल किंवा अन्य प्रकारची काही उपचार पद्धती असेल तर त्या अनुषंगाने विविध प्रकारचा कचरा हा रुग्णालयांमध्ये निर्माण व्हायला सुरुवात होते.
हं. हं. बरोबर
ती पहि ती तशी ती सुरुवात होते. मग
बरोबर. त्याच्यात उदाहरणादाखल आपण काय काय वस्तू सांगू शकू?
त्याच्यामध्ये त्याचे बरेच म्हणजे चार प्रमुख त्याचं वर्गीकरण आपल्याला करता येईल. एक म्हणजे मानवी शरीराशी संपर्कात आलेल्या ती जी व्यक्ती असते, पेशंट म्हणून जी दाखल झालेली असते, त्याच्या शरीराशी संपर्कात आलेली प्रत्येक वस्तू, म्हणजे अगदी साधे ते कापसाचे बोळे असतील, बँडेज असेल, ड्रेसिंग मटेरियल असेल किंवा प्रत्यक्ष ऑपरेशन करताना शस्त्र शल्यक्रिया करताना एखादा अवयव जर काढून टाकायची वेळ आली तर तो काढलेला अवयव, असे सगळं, हा तो सुद्धा जैववैद्यकीय कचरा.
हं. हं, हं. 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 हं, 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 हं. तो सुद्धा कचरा आहे. हं.
आणि ह्या प्रकारचा कचरा हा अत्यंत घातक स्वरूपाचा कचरा आहे.
हं.
याचं कारण असं की ह्या कचऱ्यामध्ये मानवी शरीराचा सगळा भाग आणि अंश असल्यामुळे असंख्य प्रकारचे जीवाणू, विषाणू म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरसेस हे खूप मोठ्या प्रमाणात असतात.
बरोबर. हं. बॅक्टेरिया. हं. बरोबर.
आणि हा कचरा जर उघड्यावर टाकला तर त्यापासून रोगराई अनेक नक्की साथीचे रोग पसरतात.
हं. अनेक रोग सुद्धा पसरणं, प्रदूषणाला पण घा
आणि
म्हणजे आपल्या घरातल्या कचऱ्यापेक्षा हा कचरा जास्त घातक आहे आणि त्याची विल्हेवाट गांभीर्याने गेली पाहिजे आणि म्हणून कायद्यामध्ये सुद्धा सुधारणा केलेली आहे.
नक्की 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 खूपच होय
तर हा नेमका कायदा काय आहे आणि आता सुधारणा त्यामध्ये काय केल्या त्याबद्दल आपण सांगा.
होय होय बरोबर. तर हा जैववैद्यकीय कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी केंद्र सरकारने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एक कायदा आणला होता आणि त्याच्यात असं म्हटलं होतं की दवाखाना ज्या व्यक्तीचा आहे, ज्या दवाखान्याचं ओनर जे असतील, मालक आहेत, डॉक्टर असतील, तर त्यांना ती जबाबदारी दिली होती की त्यांच्या दवाखान्यात निर्माण होणारा कचरा त्याची विल्हेवाट त्यांनी तिथेच लावावी.
हं. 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 हं.
आणि त्यासाठी काही नियमामध्ये काही त्यांनी तरतूद केली होती.
हं.
त्याच्यानंतर मग त्याच्या ह्या नियमामध्ये बरेच बदल करण्यात आले आणि आत्ता जो दोन हजार सोळामध्ये जो नियम आला आहे, म्हणजे ती अमेंडमेंट आहे, त्यातली दुरुस्ती आहे, सुधारणा आहे, तर त्याच्यामध्ये आता ह्याची व्याप्ती खूप वाढवलेली आहे.
हं. हं. सुधारणा आहे. हां. हं. हं.
म्हणजे पूर्वीच्या कायद्यांमध्ये असं होतं की फक्त जे दवाखाने आहेत, म्हणजे रुग्णालय आहेत सगळी, मग ती सरकारी असतील किंवा खाजगी असतील, तर त्यां तिथे निर्माण होणार होणारा कचरा त्याची ह्या प तो ह्या व्यव म्हणजे कायद्याच्या कक्षेमध्ये येत होता.
हं, हं. हं. येत होता. हं.
पण आता त्याची व्याप्ती वाढवून ब्लड डोनेशन, रक्तदानाची शिबिरं भरवली जातात किंवा डोळ्यांचे ऑपरेशन्स करण्याची शिबिरं भरवली जातात, प्रायव्हेट क्लिनिक्स आहेत, जी लहान लहान क्लिनिक्स आहेत, तर ती आधीपासून त्या कायद्यात होतीच.
हं. किंवा प्रायव्हेट क्लिनिक्स. हं. हं. हं.
त्याशिवाय डेंटिस्ट तिथे जो तयार होणारा कचरा तो सुद्धा ह्या कायद्याच्या कक्षेमध्ये आता आणण्यात आलेला आहे.
अच्छा. हं. बरं, आता कायदा तर केलाय आपण, असं म्हणतो कायदे आपल्याकडे खूप आहेत, पण ते नीट राबवले जायला पाहिजेत.
हां,
तर तो राबवल्या जाण्यासाठी आपल्याकडे काय यंत्रणा आहे आणि असं काही केलं गेलं नाही डॉक्टरांकडनं तर त्यांना काही शिक्षेची वगैरे तरतूद आहे का?
बरोबर. हो, नक्कीच. आता ह्या कायद्यानुसार प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे बरेच अधिकार दिलेले आहेत आणि त्यांच्याकडे सगळ्या रुग्णालयांचं रेकॉर्ड एक तिथे ठेवावं लागतं की प्रत्येक रुग्णालयात किती कचरा तयार होतो आणि तो कचरा त्याच्यामध्ये ह्या कायद्यामध्ये एक अजून असं सुधारणा करण्यात आली होती मूळ कायद्यामध्ये की प्रत्येक रुग्णालयाला स्वतःची यंत्रणा उभारणं, व्यवस्थापन करणारी यंत्रणा उभारणं वैयक्तिक पातळीवर शक्य नव्हतं.
हं. हं. अच्छा. हां. हां. हं. हं. बरोबर.
त्यामुळे स्थानिक जे महानगरपालिका असतील किंवा ग्रामपंचायती असतील किंवा नगरपरिषदा असतील, तर त्यांना ती जबाबदारी दिली की तुम्ही तुमच्या एरियामधली जेवढी रुग्णालय आहेत तिथला सगळा कचरा एकाच ठिकाणी त्याची गोळा होऊन त्याची विल्हेवाट लावण्याची यंत्रणा उभी करण्यासाठी त्यांना त्यांना ती जबाबदारी दिली.
हं. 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 दिली.
आणि मग ते सोपं झालं, कारण डॉक्टरांना सुद्धा वैयक्तिक पातळीवर हे करणं शक्य नव्हतं, जागाही खूप लागते, त्याच्यात इतरही यंत्रणा खूप असते.
हं. कारण त्याला जागाही खूप लागते आणि सगळंच. हो. हो.
तर अशा आता भारतामध्ये जवळपास एकशे नव्याण्णव ठिकाणी अशा एक ज्याला common biomedical waste treatment facility असं म्हणतात, अशा सुरू झाल्या आहेत.
हं, हं, हं. हं.
आणि त्यांची ही जबाबदारी आहे की रुग्णालयातला कचरा त्यांच्या केंद्रापर्यंत आणणं आणि त्याची ती योग्य त्याच्यावरती ट्रीटमेंट करून त्याचं त्याची विल्हेवाट लावणं.
हं. हं.
तर ती खूप मोठी प्रोसेस आहे एक.
हं.
त्याच्यामध्ये मी मगाशी जो उल्लेख केला की मानवी शरीराशी संबंधित जो कचरा आहे तो पूर्णपणे जाळून टाकावा लागतो.
हं. अच्छा.
हां, आणि त्याच्याकरता एक एक
हं. आणि त्याच्यासाठी मला वाटतं तुम्ही सांगितलं त्या कायद्यामध्ये चार प्रकारच्या काहीतरी पिशव्या असतात, कारण हा कचरा सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचा आहे, म्हणजे त्यात धातू आहेत, प्लॅस्टिक आहे, शरीरातले अवयव आहेत, तर त्याबद्दल सुद्धा थोडंसं सांगा ना की तो कसा नेमका बायफर्केट केला जातो.
हो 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 बरोबर आहे. होय होय. हां, तर त्याच्यामध्ये प्रत्येक रुग्णालयाला हे आता बंधनकारक आहे की त्यांनी वेगवेगळ्या रंगांच्या पिशव्या वापरणं हे बंधनकारक केलेलं आहे.
हं. अच्छा.
त्याच्यात पिवळ्या रंगाची जी पिशवी आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे, म्हणजे घातक कचऱ्याचा जर विचार केला आपण रुग्णालयातला सगळ्यात घातक कचरा म्हणजे परत मगाशी सांगितल्याप्रमाणे मानवी अवयव किंवा त्या अनुषंगाने जे जो काही कचरा तयार होतो तो सगळा त्या पिवळ्या पिशवीतच टाकणं हे बंधनकारक आहे.
हं. सगळ्यात घातक त्यात असतो. हं. मानवी अवयव किंवा हां. हं. हं. हं.
आणि ही पिवळी पिशवी जी आहे ही पुढे एक विशिष्ट भट्टी किंवा त्याला इन्सिनरेटर म्हणतात, त्याच्यामध्ये ती जाळून टाकायची असते.
अच्छा. हां.
आणि त्याच्यात इतरही पद्धती आहेत, उदाहरणार्थ मायक्रोवेव्ह आपण जे घरांमध्ये वापरतो तर तसा एक प्रकारचा मोठा मायक्रोवेव्ह किंवा हायड्रोक्लेम नावाचं एक यंत्र आहे, पण ते प्रचंड महाग आहे.
हं, हं, हं. मोठा मायक्रोवेव्ह. हं. हं.
म्हणजे त्याची हो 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 नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो.
म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा पण याच्यासाठी खूप वापर केलेला आहे. बरोबर. पण मग सगळे डॉक्टर्स हे पाळतात का? म्हणजे आता तुम्ही ह्या क्षेत्रात काम करताय, तुम्ही एका सामाजिक संस्थेत ठाणे जिल्ह्यातल्या आणि जवळजवळ सगळ्या ठाणे जिल्ह्यातली रुग्णालय खाजगी आणि सरकारी पण त्याच्याशी अटॅच आहेत असं तुम्ही सांगताय, तर तुम्हाला सुरुवातीच्या काळात असं कधी ह्या कायद्याचा जेव्हा तुम्ही वापर करायला गेलात तेव्हा असे काही अनुभव आलेत का की थोडंसं आधी हेजिटेट केलं किंवा तक्रार आली?
होय हो हो राईट हां हो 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 म्हणजे सुरुवातीला हा कायदा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जेव्हा हा कायदा आला तेव्हा आमच्या संस्थेने असं ठरवलं की आपण ह्याच्यात काहीतरी काम करूया.
हं. हं.
तर त्या दृष्टी त्या दृष्टीने आम्ही महानगरपालिका ठाणे महानगरपालिकेने आम्हाला खूप सहकार्य केलं त्या काळामध्ये.
हं.
पण डॉक्टरांकडनं त्यावेळेला खूप विरोध झाला, म्हणजे कारण याच्यामध्ये डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की आमच्याकडे एक तर कचरा जास्त होत नाही आणि झाला तरी तो इतक्या घातक स्वरूपाचा नसतो वगैरे असं बरंच, मग त्यांना पटवून देण्यामध्ये आमचा बराच वेळ आणि बरीच शक्ती त्याच्यामध्ये वाया गेली.
हं. होतच नाही. हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
पण आता चित्र खूप बदललं आहे.
हं.
डॉक्टरांमध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात जागृती निर्माण झाली आहे आणि सर्वसामान्य लोकांमध्ये पण आता हळूहळू ह्या एकूणच कचऱ्याचा जो प्रश्न आहे, घरगुती कचरा असेल किंवा रुग्णालयीन कचरा असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वेस्ट असेल, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये लोकांमध्ये पण आता हळूहळू थोडंसं एक प्रकारचं जागृती निर्माण व्हायला लागलेली आहे.
हं. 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 थोडीशी जागृती व्हायला लागली. मगाशी मी शिक्षेबद्दल विचारलेलं, तर अशी काही तरतूद पण आहे का काही?
हो हो कायद्यामध्ये खूप तरतूद आहे.
हं.
एखाद्या रुग्णालयाने जर ह्या कायद्यामधल्या तरतुदींचं पालन केलं नाही तर त्यांना तुरुंगवास होऊ शकतो.
हं. अच्छा.
जवळपास दोन ते अडीच लाखापर्यंतची त्यांना दंड भर भर बसू शकतो.
अच्छा.
आणि इतकंच नव्हे तर अगदी पुढच्या ह्याच्यावरती त्या रुग्णालयाचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होऊ शकतं.
अच्छा.
आणि हे अधिकार स्थानिक महानगरपालिकेला आहेत आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला पण आहेत, पोल्युशन कंट्रोल बोर्ड.
हं. अच्छा. आता तुम्ही ह्या क्षेत्रात काम करताय तर तुमच्या अपेक्षा काय आहेत, म्हणजे सरकारकडून सुद्धा आणि जनतेकडून सुद्धा, की लोकांनी आणि सरकारने ह्याच्यामध्ये अजून किती गांभीर्याने पाहायला हवं?
हो, आता हा नवीन बदल जो सुधारणा जी झाली आहे कायद्यामध्ये त्याच्यात त्यांनी आता घरगुती पातळीवर तयार होणारा वैद्य जैववैद्यकीय कचरा त्याचा पण आता अंतर्भाव केलेला आहे.
वैद्यक कचरा. अच्छा, हे घरी पण पेशंट असतात. हं.
हो, बरेचदा असं होतं की घरी पे पेशंट घरच्या घरी ट्रीटमेंट केली जाते. आता डायलिसिस सुद्धा बरेच जण घरीच करणं पसंत करतात किंवा वृद्ध रुग्ण असतात, पॅरालिसिस झालेले असतात, तर तो जो सगळा कचरा निर्माण होतो किंवा सॅनिटरी पॅड्स, डायपर्स वगैरे वापरले जातात, तर हा सगळा कचरा त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणं हे आता ह्या कायद्यामध्ये ती एक त्यांनी तरतूद केलेली आहे.
किंवा वृद्ध रुग्ण असतात घरी. हं. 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 हं.
त्याच्यामध्ये सॅनिटरी पॅड्स किंवा डायपर्स असं स्पेसिफिक म्हटलेलं नाही आहे, पण तरीसुद्धा आमचं एक म्हणजे एक असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की महानगरपालिकेने जर अशी यंत्रणा उभी केली, आता पब्लिक टॉयलेट जिथे की स्त्रियांकरता असतात किंवा पुरुषांकरता असतात, तर तिथेच जर काही व्यवस्था अशी केली की ते सॅनिटरी नॅपकिन्स सारखे जे वस्तू किंवा डायपर्स असतील ते तिथेच त्याचं कलेक्शन करून, मला एक उदाहरण द्यावंसं वाटतं, पुणे महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारची यंत्रणा त्यांनी उभी केलेली आहे.
हं. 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 हो, हो. तर तिथल्या तिथे यंत्रणा. हं. हं, हं. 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 अच्छा.
हां, तर तिथे ते खूप चांगल्या पद्धतीने करतायत आता.
हं. हं.
आता नुकतंच माझी एक भेट झाली तिथल्या कमिशनर बरोबर, तर त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये हे असं सांगितलं सगळं की तिथे खूप चांगल्या पद्धतीने ते चालू आहे आणि मग ते अशा पद्धतीने गोळा केलेले सॅनिटरी पॅड्स त्याची शास्त्रशुद्ध पद्धतीने विल्हेवाट लाव लावण्यात येते, कारण तो सुद्धा एक कचऱ्याचा फार मोठा भाग आहे.
हं. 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 बरोबर. आता आपण सगळीकडे स्वच्छ भारत अभियान राबवतोय आणि त्याच्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैसा देखील प्रत्येकाला मिळालेला आहे आपल्या प्रत्येक सगळ्या स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थांना.
होय. हो. हं, हं.
तर त्या अंतर्गत सुद्धा आपल्याला हा जो जैववैद्यकीय कचरा आहे त्याच्याबद्दलच्या व्यवस्थापनाबाबत काही करता येईल का? कारण तुम्ही या क्षेत्रात आता काम करताय बरीच वर्ष.
हो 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 नक्कीच करता येईल. म्हणजे आता असं झालं की स्वच्छ भारत अभियानामुळे लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अवेअरनेस आला आहे.
हं.
बऱ्याच सामाजिक संस्था सुद्धा आता ह्याच्यामध्ये पुढाकार घ्यायला लागल्या आहेत.
हं.
तर जैववैद्यकीय कचरा जरी ह्या स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत प्रत्यक्षपणे येत नसला तरी अप्रत्यक्षपणे तो एक प्रकारचा कचराच आहे.
येत नसला तरी अप्रत्यक्ष. हं.
आणि असं होतं बऱ्याच ठिकाणी असंही बघायला मिळतं की अजूनही कायदा एवढा कडक असून सुद्धा उघड्यावर हा कचरा टाकल्याची अनेक उदाहरणं दिसून येतात आपल्याला, की सिर जे इंजेक्शनचे सिरिंजेस असतात किंवा इतर काही बऱ्याच प्रकारचा हा कचरा बाहेर पडलेला दिसतो.
हं. फेकला जातो. हं, हं, हं. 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 थोडक्यात लोकजागृती होणं गरजेचं आहे आणि लोकांना स्वतः वाटलं पाहिजे.
तर होणं खूप गरजेचं आहे म्हणजे लोकांना ह्या होय. आणि जैववैद्यकीय कचऱ्याबद्दल काही विशेष अभियान सरकारी पातळीवर किंवा महानगरपालिका, आणि तर आता खरं निवडणूक आहेत तर लोकांना जे त्यांच्या प्रभागात जे कोणी उभे राहिलेत त्यांना ही खूप चांगली संधी आहे त्यांना हे समजावून सांगणं की ह्या भागात सुद्धा तुम्ही काम करणं खूप आवश्यक आहे आता.
हं. राबवलं जात नाही. हां. हं. हं, हं, हं. थोडक्यात काय की कायदा तर आपला खूप चांगला बनलेला आहे, पण त्या कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे आणि लोकांनी आणि डॉक्टर्सनी, कारण ह्यात डॉक्टर्सचा खूप मोठा सहभाग असतो, हॉस्पिटल्सचा सहभाग असतो, तर त्यांनी हे अगदी जागृतपणे पाळलं पाहिजे की जसं आपण चांगलं ऑपरेशन करतो तसं त्याच्या पुढचं सुद्धा सगळी स्वच्छता आपण चांगल्या प्रकारे ठेवली तर मला वाटतं आपलं हॉस्पिटल चांगलं राहू शकेल आणि आपला पेशंटही चांगला राहू शकेल.
अगदी अगदी हो, नक्कीच हो हो अगदी अगदी बरोबर आहे. होय, नक्कीच, निश्चितपणे, नक्कीच नक्कीच.
तर तुम्ही या कायद्यातल्या नेमक्या सुधारणा काय होत्या आणि तुमच्याही अपेक्षा या क्षेत्रात काम करत असल्यामुळे काय आहेत याबद्दलची खूप चांगली माहिती दिलीत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हो, धन्यवाद.